नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी 24 आणि 25 फेब्रुवारीला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे आणि स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांनी 9699615507, 9699615507 या नंबरवर चौकशी करू शकता. आजही मार्केट सावरलेलं होतं पुष्कळशा प्रमाणात. बरेच रिझल्ट लागले. 15 तारखेपर्यंत असेच रिझल्ट पुष्कळ कंपन्यांचे लागत राहते. इन्फो एजचा रिझल्ट लागला, ही तोट्यातून फायद्यात आली. 116 कोटीचा तोटा होता, तो 151 कोटी फायदा झाला. मार्जिनही वाढलं. आजचा ॲक्सिडेंट होता हिंदाल्को. नोव्हालिस ही अमेरिकेत प्लांट लावते, पण त्यांच्या प्लांटचा खर्चही वाढला आहे आणि वेळही वाढला आहे, त्यामुळे आणखी भांडवली गुंतवणूक करावी लागणार आहे. अशी भांडवली गुंतवणूक करावी लागल्यामुळे फ्री कॅश फ्लोवर परिणाम होईल, म्हणून जवळजवळ 70 ते 75 रुपये आज हिंदाल्कोचा शेअर मंदीत होता. खरं पाहता हिंदाल्कोचा रिझल्ट चांगला लागला. बर्जर पेंटला ओरिसामध्ये प्लांट लावण्यासाठी 80 एकर जागा मिळाली. आयशर मोटरचाही रिझल्ट लागला, प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं. भेलचा रिझल्ट मात्र BHEL भेलचा रिझल्ट मात्र खराब लागला, फायद्यातून तोट्यात गेली. आज अडाणी ग्रुपचे शेअर दुपारी 2 नंतर साधारण तेजीत आले, कारण अडाणी हायडेनबर्गच्या बाबतीमध्ये जी रिव्ह्यू याचिका दाखल केली होती ती कोर्टाने खारिज केली, म्हणजेच फेटाळली. त्यामुळे अडाणी ग्रुपचे शेअर दुपारी तेजीत होते. BBTC Bombay Burma यांचाही रिझल्ट चांगला आला. फायदा, रेव्हेन्यू दोन्ही वाढलं. पॉवर मेक यांचाही रिझल्ट चांगला आला. ITIचा मात्र तोटा वाढला, उत्पन्नही वाढलं. बॉशचा रिझल्ट चांगला आला. मार्केटने रिस्पॉन्सही चांगला दिला. त्यांचं फायदा, रेव्हेन्यू, मार्जिन वाढलं. Eris life science ERIS यांचाही रिझल्ट चांगला आला. फायदा, रेव्हेन्यू, मार्जिन सगळ्याच गोष्टी यांच्याही वाढल्या. JSW स्टीलनी जपानच्या JFE steel यांच्याबरोबर एक जॉईंट व्हेंचर केलं. या जॉईंट व्हेंचरमध्ये JSW स्टीलचा 50% हिस्सा राहील आणि JSW steel 5,500 कोटी रुपयाची गुंतवणूक करेल. टाटा मोटर्सनी इलेक्ट्रिक व्हेकलच्या किमती कमी केल्या. साधारण 70,000 रुपयापर्यंत या किमती कमी केल्या. नेक्सन इलेक्ट्रिक व्हेकलची किंमत 1,20,000 एवढी कमी केली आहे. रिलायन्सची मार्केट कॅप 20 लाखाच्या वर गेले. इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्सचा राईट्स इश्यू पूर्णपणे भरला. KIOCL ही तोट्यातून फायद्यात आली. प्रकाश पाईपचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू कमी झालं, मार्जिन वाढलं. BF utility यांचाही रिझल्ट चांगला आला. वेस्ट कोस्ट पेपर यांचं मात्र प्रॉफिट, रेव्हेन्यू दोन्हीही कमी झालं. TVS Shrichakra यांचा रिझल्ट चांगला आला. इंगरसॉल रँड यांचाही रिझल्ट सुंदर आला. प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन वाढलं. मेडी ॲसिस्ट यांचा रिझल्ट चांगला आला. मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, हिंदाल्कोचाही रिझल्ट चांगला आला. त्यांचे 498 कोटी प्रॉफिट होतं, ते 838 कोटी झालं. त्यांचं रेव्हेन्यू 18,983 कोटी होतं, ते 20,289 कोटी झालं आणि हिंदाल्कोचं मार्जिनसुद्धा 7.1%वरून 9.7% लागलं. पण नोव्हालिसमध्ये ते पैसे गुंतवणार असल्यामुळे शेअर पडला.
सिमेन्सचाही रिझल्ट चांगला आला. आयनॉक्स इंडिया नवीन लिस्टिंग झालं आहे, त्यांचाही रिझल्ट चांगला आला. निपॉन इलेक्ट्रिकलनी 10 रुपये 25 पैसे एवढा डिव्हिडंड जाहीर केला. आज MCXमध्ये काहीतरी टेक्निकल ग्लिच होता म्हणून MCX 4 तास उशिरा सुरू झालं. कमिन्सनी 18 रुपये डिव्हिडंड दिला आहे. 21 फेब्रुवारी रेकॉर्ड डेट आहे आणि हा डिव्हिडंड 6 मार्चपर्यंत तुमच्या खात्याला जमा होईल. लार्सन अँड टुब्रोला 1000 कोटी ते 2500 कोटी दरम्यान हायड्रोकार्बन बिझनेससाठी ऑर्डर मिळाली. HFCL यांना 141 कोटीची ऑर्डर BSNLकडून मिळाली. PG इलेक्ट्रोप्लास्टचं प्रॉफिट वाढलं, रेव्हेन्यू वाढलं, मार्जिन मात्र कमी झालं. KRBLचाही रिझल्ट खराब आला, त्यांच्या सगळ्याच गोष्टी कमी झाल्या. पण आज पुन्हा सगळ्यांना संधी दिली आहे. काही प्रमाणात सरकारी शेअर आज वर होते, तर तुम्हीसुद्धा काही प्रमाणात जे कोणी बेसावध राहिले असतील त्यांनी प्रॉफिट बुकिंग करून घ्या. ह्या व्होलटाईल मार्केटमध्ये ट्रेड करणं कठीण जाईल. आता ट्रेड करायचा असेल तरी पोझिशनल ट्रेड घ्या, म्हणजे नुकसान होण्याची शक्यता कमी राहील. इंट्राडे करण्याचं प्रमाण कमी करा आणि जो ट्रेड घ्याल तो क्वालिटी शेअरमध्ये घ्या. मिड कॅपमध्ये किंवा स्मॉल कॅपमध्ये ट्रेड घेणं टाळा, कारण ते शेअर एकदा लोअर सर्किट लागू लागले की मग तुम्हाला विकण्याची संधी मिळत नाही. जर एवढी काळजी घेतली तर तोटा होण्याचं प्रमाण कमी राहील. नमस्ते.